येत नाही म्हणून तुम्ही लातूरला जा म्हणला की आ- येत नाही म्हणला तुम्ही मॅडम.
आयोजन केलं होतं, नेमकं यामध्ये काय काय सुविधा दिल्या जातात?
मान्य तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मुरुड येथे भटक्या विमुक्त जाती जमाती व आदिवासी लोकांचे कॅम्प शिबिराचे आयोजन केलेले होते. त्या शिबिरामध्ये विविध प्रमाणपत्र देण्याची सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये उत्पन्न, रहिवासी, नॅशनॅलिटी, नॉन क्रिमिनल तसेच आधारची नोंदणी झाल्यानंतर मतदान व ओळखपत्राची नोंदणी व दुरुस्ती, रेशन कार्ड, शिधापत्रिका हे जे विविध प्रमाणपत्र देण्याचे नियोजन केलेले होते. त्यानुसार भटके विमुक्त जाती जमातीचे मुरुडमध्ये भटक्याचे डवरी गोसावी, वैदो, पुन्हा झालं तर मसनजोगी, वडर समाजाचे तसेच इतर समाजाचे लोकांनी येऊन शिबिरामध्ये प्रमाणपत्राचा लाभ घेतलेला आहे.
आज या शिबिरामध्ये किती लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे?
आजच्या शिबिरामध्ये कमीत कमी एकशे चाळीस जणाला प्रमाणपत्र जे देण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी भरून दिल्यानंतर त्याचा लाभ देण्यात येणार आहे.
असे काही अ, हे आहेत भटके विमुक्त जाती जमातीचे की त्यांचे काही डॉक्युमेंटमुळे त्यांना समजा आधार कार्ड त्यांचा मिळत नाही किंवा शाळेमध्ये त्यांना ॲडमिशन होत नाही किंवा त्यांना आता उत्पन्न समजा काढायचं तर उत्पन्नाला देखील त्यांना डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे अडचण येतात. त्यासाठी आता काय प्रशासनाच्या वतीने पाऊल उचललं?
प्रशासनाच्या वतीने जे प दिलेले आहेत की त्यांना विशेष शिबिरामध्ये जे आहे त्यांना की ब बाकीच्या गोष्टीपेक्षा थोडी सूट देऊन त्यांना प्रमाणपत्र देण्याचा आटोकाट प्रयत्न शासनाचा आहे.
ना जाती सर्टिफिकेट असो का असले काही कुठल्याही सरकारचा लाभ भेटत नसल्यामुळं व कुठल्याही सरकारच्या योजनेत लोक वंचितच आहेत. त्याच्यामुळं परत सरकारने असंच कुठलं तरी कॅम्प घेऊन आमच्या गोरगरिबासाठी मदत कार्य करावं हीच माझी नम्र.
आज इतका ह्या इथं म्हणजे महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे तुमच्या लोकांसाठी, कारण त्यांना ते जागेवर सर्टिफिकेट देणार आहेत. परंतु आज इथं तुमच्या लोकांची संख्या खूप कमी दिसते. ते आज त्यांनी लाभ घ्यायला इथं यायला पाहिजे होतं, पण ते आले नाही. त्याचं कारण काय आहे?
लोक सगळे फिरायला गेले तर ते एक कुठलं तरी तारीख ठरवावं, त्यानंतर सगळे लोक बोलून ते निघतील. आता सध्या लोक कोणीच नाहीत.
पुढची तारीख ठरवा.